नमस्कार मंडळी, कोळंबीचे नाव ऐकलं की नुसतं तोंडाला पाणी सुटते ना, पण रेस्टॉरंटमध्ये मिळणाऱ्या या चमचमीत कोळंबीचा स्वाद घरी येतो का? तर आज तुम्हाला दाखवणार आहे एक अशी रेसिपी जी केवळ चवीला नाही तर सुगंधालाही 5 स्टारची आठवण करून देईल. चला तर बनवूया रेस्टॉरंट स्टाईल चमचमीत कोळंबी मसाला. अगदी माझ्या खास स्टाईलने हा बनवलेला आहे, तुम्ही नक्की बनवा, तुम्हाला नक्की आवडेल. चला तर मग सुरुवात करूया.
आपण 200 ग्रॅम कोळंबी घेतलेली आहे. ही स्वच्छ आपण धुवून घेतलेली आहे 2 ते 3 वेळा. आता ही सोलून घेतली आहे आणि यातला जो काळा धागा असतो तो आपल्याला काढून घ्यायचा आहे, नाहीतर ती जर काळा धागा नाही काढला तर तुम्हाला ती कोळंबी कडवट लागेल, म्हणून आपण तो काढून घ्यायचा आहे. तर आपल्याला काय करायचं आहे, आता ही मॅरिनेट करायचं आहे आपल्याला कोळंबी. तर त्यासाठी मी इथे घेतले हळद, थोडीशी आपल्याला हळद घ्यायची आहे. त्यानंतर मीठ घ्यायचं आहे चवीनुसार आणि आपण इथे घेणार आहे लिंबू. तुम्ही इथे चिंचेचं कोळाचं पाणी वापरू शकता किंवा आगळ असतं, कोकम आगळ, ते सुद्धा तुम्ही इथे घेऊ शकतात, पण लिंबू हे सगळ्यांकडे अवेलेबल असतं म्हणून मी इथे लिंबाचा रस घेतलेला आहे. आता हे सर्व आपल्याला छान असं कोळंबीला चोळून घ्यायचं आहे, लावून घ्यायचं आहे छान असं. आता हे छान आपण मॅरिनेट करून घेतलेलं आहे. आता इथे अर्धा तास मी इथे मॅरिनेट करायचं आहे आपल्याला आणि हे सर्व छान मसाले मिक्स करून घेतले आहेत आणि मीडियम साईजची इथे मी कोळंबी घेतलेली आहे बघा. आणि आता आपण हे अर्धा तासासाठी मॅरिनेट करून घ्यायचं आहे. त्या मॅरिनेट होत आहे तोपर्यंत आपण इथे वाटणाची तयारी करून घेऊया. इथे आपण तवा घेतलेला आहे, वाटण तयार करतोय आपण. त्यासाठी मी इथे तवा गरम करून घेतला आणि यामध्ये आपल्याला 2 टेबलस्पून तेल घालून घ्यायचं आहे. तेल घालून झाल्यानंतर 2 मीडियम साईजचे कांदे आपल्याला इथे थोडेसे फ्राय करून घ्यायचे आहेत. थोडंसं तांबूस कलर येईपर्यंत आपल्याला हे फ्राय करायचे आहे. आता आपला कांदा बघा मस्तपैकी असा तांबूस रंगावरती भाजला गेलेला आहे. तर आपण काय करायचं आहे, येथे मीडियम साईजचा एक टोमॅटो घेतलेला आहे, तो आपण त्याचे तुकडे करून घेतले असे मोठे मोठे. आता हे कांदा आणि टोमॅटो आपल्याला छान असं परतून घ्यायचं आहे. 1 ते 2 मिनिटं आपल्याला शिजवून घ्यायचं आहे ते. आणि यामध्ये थोडंसं मीठ घालायचं आहे की जेणेकरून काय होईल, कांदा आणि टोमॅटो छान लवकर शिजेल. आता यामध्ये आपल्याला घालायचं आहे लसूण. येथे आपल्याला भरपूर लसूण घालायचं आहे. याचं कारण काय आहे ते मी तुम्हाला सांगते. आता हा लसूण जो आहे तो कांदा टोमॅटोमध्ये आपल्याला 2 मिनिटं छान परतून घ्यायचा आहे. आणि लसूण आपण जास्त का घातलाय की कोळंबीला ही स्वतःच गोडसर चव असते, त्यामुळे आपण इथे लसूण थोडा नेहमीपेक्षा आपल्याला थोडा जास्त घालायचा आहे. आणि कांद्याला पण आपण यामध्ये कांदा घातलाय तर कांद्यालाही थोडंसं गोडसर चव असते, तर त्यामुळे काय होईल, आपली जी करी आहे ती गोडसर लागू शकते. म्हणून जर लसूण घातला तर आपल्या करी जो मसाला आपण तयार करतोय त्याला छान अशी टेस्ट येते, म्हणून आपण इथे लसूण थोडासा जास्त घालायचा आहे. आणि आता थोडंसं आपल्याला आलं घालायचं आहे. आल्याचे पण मी इथे छोटे छोटे तुकडे करून घेतले आणि ते यामध्ये घातले. हे आपल्याला सर्व 1 ते 2 मिनिटं छान आपल्याला परतून घ्यायचं आहे.
आता हे सर्व छान आपण फ्राय करून घेतलेलं आहे, मस्त भाजून घेतलंय. आता काय करायचं आहे, गॅस बंद करायचा आहे आणि गॅस बंद करून येथे मी कोथिंबीर घेतली, ती बारीक चिरून घेतलेली आहे, ती घालायची. गॅस बंद करूनच आपल्याला हे करायचं आहे, नाहीतर काय होईल, मसाल्यामध्ये आपण कोथिंबीर घातली ती कोथिंबीरचा कलर जो आहे तो काळपट होतो, म्हणून आपल्याला गॅस बंद करूनच आपल्याला यामध्ये कोथिंबीर घालायची आहे. आता हे कोथिंबीर घालून झाल्यानंतर हे सर्व छान असं मिक्स करायचं आहे. आणि आता हे जे आपण वाटण तयार करण्यासाठी जे भाजून घेतलेलं आहे, आता हे जो मसाला आहे हा आपल्याला थंड होऊ द्यायचा आहे. आपला मसाला थंड होत आहे तोपर्यंत आपण कोळंबी फ्राय करून घेणार आहोत. इथे आता 20 मिनिटं मी मॅरिनेट करून घेतलेला आहे कोळंबी. आता आपल्याला काय करायचं आहे, इथे मी कढई घेतलेली आहे. कढईमध्ये 4 ते 5 टेबलस्पून आपल्याला तेल घालायचं आहे. तेल आपल्याला छान गरम करून घ्यायचं आहे. तेल गरम जर समजा नाही झालं, कमी गरम झालं तर आपली कोळंबी खाली चिटकू शकते, म्हणून आपण ना तेल चांगलं गरम करून घ्यायचं आहे. आणि याच्यामध्ये आपल्याला असं कोळंबी सोडून घ्यायची आहे आणि 2 ते 3 मिनिटं आपल्याला ही छान फ्राय करून घ्यायची आहे. आणि ही जी कोळंबी आहे मी 2 ते 3 वेळा 2 बॅचेसमध्ये ही तळून घेणार आहे. ही कोळंबी अशी जास्त वेळ लागत नाही शिजायला, फार कमी वेळ लागतो हिला शिजण्यासाठी. आता बरेच जणांना प्रश्न पडतो की ही शिजल्यानंतर चिवट होते, तर ती चिवट होत नाही. मी खूप वेळा ही रेसिपी केलेली आहे. ही आपण फ्राय करून झाल्यानंतर भाजी सोडल्या तर ही चिवट होत नाही. तुम्ही करून बघा, खूप मस्तपैकी याची टेस्ट येते. आता हे बघा मस्तपैकी फ्राय करून झाली. आता एका प्लेटमध्ये आपण काढून घेऊ. आणि ही कोळंबी फ्राय करत असताना गॅसची फ्लेम आपल्याला कमी ठेवायची आहे. आता आपला मसाला सुद्धा छान मस्तपैकी गार झालेला आहे. आता आपण हा गार झालेला मसाला मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेऊन याचं वाटण करून घेणार आहोत. मिक्सरला मस्तपैकी याचं वाटण तयार करून घेऊ. हे बघा मस्तपैकी आपण हे वाटण तयार करून घेतलेलं आहे. आता मी येथे काय केलंय, ज्या कढईमध्ये मी फिश फ्राय केलेली होती त्याच कढईमध्ये तेल होतं, मी थोडंसं 1 टेबलस्पून अजून यामध्ये वाढवलं आणि आता हे तेल छान गरम झालेलं आहे. आता याच याच्या गरम तेलामध्ये आपल्याला काय घालायचं आहे, हे वाटण आपण जे तयार करून घेतलेलं वाटण आहे ते आपण याच्यामध्ये घालून घेणार आहोत. आता हे छान आपल्याला असं मिक्स करून घ्यायचं आहे तेलामध्ये. 1 ते 2 मिनिटं आपल्याला हे तेलावरती फ्राय करायचं आहे. आता आपण यामध्ये काय तिखट घालणार आहोत. तिखट तुम्ही तुमच्या चवीप्रमाणे घाला, जसं तिखट खाल त्याप्रमाणे. येथे मी 2 चमचे इथे तिखट घेतलेला आहे आणि आपल्याला हळद घालायची आहे कलर येण्यासाठी. आणि येथे मी वापरला आहे मालवणी मसाला. तुमच्याकडे फिश मसाला असेल तर तुम्ही फिश मसाला सुद्धा तुम्ही यामध्ये घालू शकता. आणि येथे मी थोडासा गरम मसाला सुद्धा यूज करते.
आणि आता हे सर्व आपल्याला छान असं मिक्स करायचं आहे. आणि हे जे मसाले तिखट आणि हे जे वाटण आपण करून घेतलेलं आहे हे आपल्याला तेल सुटेपर्यंत आपल्याला हे परतून घ्यायचं आहे. छान याला तेल सुटे, याला मंद गॅसवरती आपल्याला 2 ते 3 मिनिटं छान आपल्याला परतून घ्यायचं आहे. जास्तीत जास्त 5 मिनिटं लागतील, तुमचं वाटण किती आहे त्यावरती आहे. आता बघू शकता मस्तपैकी आपल्या ग्रेव्हीला तेल सुटलेलं आहे, मस्त छान आपला मसाला परतून झालेला आहे. आता आपल्याला यामध्ये घालायचं आहे फ्राय केलेली कोळंबी. आता ही फ्राय केलेली कोळंबी यामध्ये घालून घेऊ आणि आपल्याला छान ही मसाल्यामध्ये मिक्स करून घ्यायची आहे. 1 ते 2 मिनिटं छान पुन्हा आपल्याला मसाल्यामध्ये परतून घेणार आहोत. आता हे 1 ते 2 मिनिटं आपण परतून घेतलंय. आता आपल्याला यामध्ये गरम पाणी घालायचं आहे. गरम पाणी यासाठी की छान भाजीला आपल्या तरी येते, मस्तपैकी टेस्ट येते आणि गरम पाणीच तुम्ही यामध्ये घालायचं आहे. तुम्हाला ग्रेव्ही कशी हवी, घट्ट हवी का पातळ हवी त्यानुसार तुम्हाला इथे पाणी घालायचं आहे. मला ग्रेव्ही थोडी घट्ट हवी आहे म्हणून मी पाणी कमी घालणार आहे. आता आपण यामध्ये मीठ घालायचं आहे. मीठ आपल्याला आपण आधी कोळंबी मॅरिनेट करताना सुद्धा मीठ घातलंय, त्यामुळे इथे मीठ घालताना बेताने मीठ घाला. आणि आता मीठ घातल्यानंतर आपल्याला पुन्हा हे छान मिक्स करून घ्यायचं आहे मीठ. आणि आता हे आपल्याला बारीक गॅस म्हणजे मीडियम ठेवा, खूप बारीक पण नको ठेवा. आणि 4 ते 5 मिनिटं आपल्याला ही छान शिजवून घ्यायचं आहे. मध्ये मध्ये 1-2 वेळा तुम्ही हलवून घ्या. हे बघा 4 ते 5 मिनिटं छान मी शिजवून घेतले. आणि आता आपल्याला तुम्ही बघू शकता भाजी मस्तपैकी दिसते सुद्धा छान आहे आणि कोळंबी आपली शिजलेली आहे. हे बघा मस्तपैकी आपली कोळंबी शिजलेली आहे. मी तुम्हाला दाखवते शिजली की नाही. हे बघा मस्तपैकी आपली कोळंबी शिजलेली आहे. आता आपण यावरती सगळ्यात शेवटी कोथिंबीर घालायची आहे. चवीला खूप छान होते, तुम्ही सुद्धा बनवा या पद्धतीने. इतकी छान होते की मुलांना न खाणारे सुद्धा छान खातील या पद्धतीने तुम्ही जर भाजी बनवली तर. आणि माझ्या व्हिडिओला लाईक करा, जर तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर लाईक करायला विसरू नका. तुम्ही जर लाईक केलं तर मला असं माझ्या रेसिपी तुम्हाला आवडतात असं मला वाटेल, त्यामुळे व्हिडिओला लाईक करा आणि कमेंट्स करायला विसरू नका. धन्यवाद.